हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत साबुदाणा वडे. त्यासाठी लागणारं साहित्य: साबुदाणा, उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट, लाल मिरची पावडर, मीठ, हिरवी मिरचीची पेस्ट. तर आपल्याला साबुदाणा हा रात्रभरासाठी भिजत घालून घ्यायचा आहे. भिजलेल्या साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. नंतर त्यामध्येच बटाट उकडलेला बटाटा ॲड करायचा. लाल मिरची पावडर पण ॲड करायची आणि आपण कितपत तिखट खातो त्यानुसार हिरवी मिरची पेस्ट आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं. हे सगळं साहित्य एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचे वडे बनवून घ्यायचे आहे. हाताला तेल लावून तुम्ही हे वडे बनवू शकता. नंतर मीडियम टू लो फ्लेमवर ही वडे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरच वडे तळून घ्यायचे. आणि हे वडे तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत उपवासाला सर्व करू शकता. एकदम खायला छान आणि पटकन होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.